बाभुळगाव येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेत दिनांक 10 जानेवारी रोजी महिला पालक वर्गाचे डिश डेकोरेशन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन मुमताज शहा जहा शेख कादर व शमीम रसूल बेग यांनी फीत कापून केले. या स्पर्धेत एकूण 18 महिला पालकांनी सहभाग नोंदविला होता. यावेळी निरीक्षकास नंबर देण्याकरिता विचारात पडणाऱ्या एकापेक्षा स्वादिष्ट व्यंजन डिश महिला पालकांनी तयार केल्या होत्या. निरीक्षक म्हणून रुबीना, सानिया, शहजाद शेख, शाहिस्ता छवारे व डॉक्टर सद्दाम आणि राणी अमरावती यांनी निरीक्षक म्हणून काम केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक अथर अली, शेख जहीर, शहनाज बानो, शबाना बानो, मो जावेद, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती शेख रजीक, शेख आमिर, शहजाद शेख, शकील खान, मो फैजल, रसूल बेग, समीरा सिद्दीकी, अर्शिया शाहरुख खान, मसीरा शेख यांनी परिश्रम घेतले. यावेळी गौसिया शेख, इरफान, राणी शेख, फारुख अनवरी, बेगम शेख, रिजवान, राणी शेख, फारुख सलेहा, फिरदौस मोहम्मद, फैसल फरहीन, जुनेद शेख, आयशा मोहम्मद, राजिक, समीना युनुस अली, निलोफर मोहम्मद, जावेद सलमा मोहम्मद, राजिक सुलतान, रशीद खान, निलोफर शेख, अमीर हिना, मेहमूद खान, शाजिया शेख, मन्नान नरगिस, जहांगीर बेग, फौजिया इम्रान खान, निलोफर, राजिक बेग, नुसरत शेख, नावेद आदी महिला पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद अदीब.